सौर कृषी पंपासाठी शेतकऱ्यांचे टॉवरवर चढून आंदोलन. सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पात्र असूनही वेळेत लाभ मिळाल्याने मेहकर तालुक्यातील भोसा येथील शेतकरी विष्णू जयराम चंदनसे यांनी पुन्हा एकदा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. त्यांनी शहरातील जुन्या महसूल कार्यालयाजवळील टॉवरवर चढून रोष व्यक्त केला. विष्णू चंदनसे यांनी महावितरणाकडे विहिरीवर वीज जोडण्यासाठी अनामत रक्कम भरली होती, मात्र कनेक्शन मिळाले नाही. त्यानंतर त्यांनी मागेल त्याला सौर पंप योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज करून दहा टक्के अनामत रक्कमही भरली. तरीही गेल्या दहा महिन्यांपासून त्यांना पंपाचा लाभ मिळालेला नाही. या विलंबामुळे त्यांना पिकाला सिंचन करता येत नसल्याने मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. यापूर्वी अकरा जुलै रोजी सुद्धा चंदनसे यांनी महावितरण कार्यालयाशेजारील टॉवरवर चढून आंदोलन केले होते. त्यावेळी महावितरणाचे अभियंता कळसकर यांनी दहा दिवसात प्रकरण मार्गी लावण्याचं लेखी आश्वासन दिले होते. मात्र त्यानंतरही कोणतीही कारवाई न झाल्याने त्यांनी पुन्हा आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. पुन्हा लेखी आज दिल्यानंतर या आंदोलनाची समाप्ती करण्यात आली.
याला का आता ही ही एजन्सी जे सिलेक्ट झालेली आहे, सात सात जुलैला एजन्सी सिलेक्ट झाली आहे, त्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे सात जुलैला. आणि अं, त्यांना आज अं, बोललो आहे मी आणि अं, मागच्या दहा दिवस त्याचा फॉलोअप घेत आहे. ते एजन्सीवाले म्हणे ते मटेरियल यायला ते ऑगस्ट अं, मध्ये त्यांचं मटेरियल येईल आणि तेव्हा ते मटेरियल आल्यावर काम करून देतील.
साहेबांनी लिहून देण्याप्रमाणे लवकरात लवकर म्हणजे तेरा तारखेला करण्यात येणार आहे, तेरा ऑगस्टला. कारण ही जी कंपनी जी दिलेली आहे जिदान कंपनी, त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपण संपर्क केलेला आहे आणि त्यानुसार आपलं कनेक्शन जे आहे लवकरात लवकर करण्यात येईल. मी नम्र विनंती करतोय की आपले जे बळीराजा जे आहेत वरती, त्यांनी आपली जीवाची काही बरवाईट करू नये. मी नम्र मी महावितरणकडून नम्र विनंती करतो की त्यांनी खाली यावे, आम्हाला एक संधी द्यावी, आम्हाला मोका द्या, आम्ही करून देतो काम, आपल्या जीवाशी करून. बळीराजाचं नुकसान व्हावं आम्ही कधीच विचार नाही करत.
आपलं नाव?